नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या पार्थने जीवाला खोटं बोलून इकडे ऑफिसमध्ये बोलावून घेतलेलं असतं. हे जीवाला समजलेलं असतं. जीवा बोलतो की काय गरज होती तुला खोटं बोलून मला इथे बोलवण्याची, चाललो मी. असं जेव्हा जीवा बोलतो त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की थांब, जाऊ नको जीवा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे आता हा पार्थ या जीवाला बोलतो की एकदा माझ्या नजरेला नजर दे आणि बोल की पार्थ की माझं काही नाही आहे, सर्व काही सॉर्ट आहे. एकदा फक्त माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग जीवा तू की हे सर्व सत्य खरं आहे, मी तुला काहीच नाही बोलणार इथून पुढे. तू जर हे सत्य सांगितलं तर. तू आजपर्यंत माझ्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या लपवत आलेल्या आहेत. तुझ्या मनात काय चालू आहे ते मला जाणून घ्यायचं आहे जीवा. अरे तुझी शाळेत असतानाची सवय काय आहे माहीत आहे का? तुला काही झालं तरी पार्थदादाकडे पळत यायचा आणि सर्व काही येऊन सांगायचा. मग आता का तू सांगत नाहीस हेच मला काही कळत नाही. अगदी मन लावून तू मला सर्व गोष्टी सांगत होतास आणि मी पण मन लावून ऐकत होतोस. माझा लहान भाऊ कधी मला उलटून बोलला नाही, कधी भांडत नाही, माझ्याशी कधी त्याने मारामारी केली नाही. उलट सर्व काही तो सत्य सत्य सांगायचा मला. असं पण इकडे पार्थ ह्या जीवाला बोलत असतो. त्यामुळे तू अगोदर जसं मला सांगत होतास ना तसं मला सर्व सत्य सांगत जा, एवढीच माझी इच्छा आहे, असं पण पार्थ ह्या जीवाला बोलतो. आजपासून आपण सर्व काही विसरून जायचं आणि सर्व काही गोष्टींना चांगली सवय लावून घ्यायची आजच्या दिवशी, आजपासून. असं पण पार्थ जेव्हा जीवाला बोलतो तर जीवा बोलतो की काय आहे नेमकं असं आज? आजपासून सर्वच जण सकाळपासून म्हणतात की आज नेमकं काय आहे असं पण इकडे आता जीवा जेव्हा या पार्थला बोलतो तर पार्थ थोडासा विचार करू लागतो. तर पार्थ लगेच बोलतो की याच्या लक्षात कसं नाही आज आपल्या लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे, असं पार्थ आता आपल्या मनाशी बोलतो. त्यावर आता जीवा बोलतो की तू सांगणार आहेस का आज काय आहे नेमकं? तर पार्थ बोलतो की अरे तसं काही आज नाही आहे, फक्त तू जर ठरवलं ना की आजपासून आपण आपल्या पार्थदादाला सर्व सांगायचं तर सर्व काही सत्य समोर येऊ शकतं. आणि मला एक म्हणायचं, तू जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये आला होतास तेव्हा माझ्यापासून काहीतरी लपवत होतास. दुसरीकडे आता मिथुन काका जे असतात ते बसलेले असतात आणि ते आपल्या मंजूशी डोळे झाकून बोलत असतात. तेवढ्या तिथे मालिनीताई येते. मालिनीताई ह्या मंजूला थोडासा हात लावत असते, परंतु आता मिथुन काकांना वाटतं की नाही नाही मंजूच आली आहे आणि मिथुन काकाची बडबड सुरूच असते. तेवढ्यामध्ये मालिनी काकू लगेच बोलते की काय चाललंय तुमची बडबड? तेवढ्यात आता मिथुन काका बोलतात की अहो वहिनी तुम्ही का? अहो मी तिला सांगणार होतो की तू मस्तपैकी वर जाऊन AC लाव, तुझी मालिश कर असं मी तिला सांगत होतो. तेवढ्यामध्ये मालिनीताई बोलते की अहो मिथुन भाऊजी आपल्याला थोडीशी तयारी करायची आहे, आपल्या मुलांच्या लग्नाची महिन्याची आज एनिवर्सरी आहे, आज त्यांच्या लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे, असं पण इकडे ही मालिनीताई आता या मिथुन काकांना सांगते. एक महिन्याचं जी काही एनिवर्सरी झालेली आहे त्यामुळे आपल्याला छान छान तयारी सर्व तयारी करायची आहे, तुम्ही मला मदत करा असं पण इकडे मालिनीताई या मिथुन काकांना सांगते. नंतर मालिनीताई बोलते की हे बघा, हे सिक्रेट आहे बरं का, हे कुणालाच माहीत नाही आहे, फक्त नंदिनीच्या लक्षात आहे. काव्या हे व जीवाला काहीच माहीत नाही आहे की आज लग्नाला एक महिना कंप्लीट झालेला आहे. तर मिथुन काका लगेच बोलतात की ठीक आहे, तुम्ही मला जी जबाबदारी दिलेली आहे ती मी अगदी छान प्रकारे पार पाडणार आहे बरं का वहिनी. काही जरी झालं तरी काव्य आणि जीवाला मी एकत्र आणणार म्हणजे आणणार असं जेव्हा मिथुन भाऊजी बोलतात तर मालिनी बोलते की अहो तुम्ही काय बोलले, जीवा आणि काव्याला? त्यावेळेस इकडे मिथुन काका बोलतात की नाही नाही, जीवा आणि नंदिनी व पार्थ व काव्या यांना एकत्र आणायचे मला, चुकलो मी, असं पण मिथुन काका ह्या मालिनीला सांगतात. त्यानंतर मालिनी बोलते की या दोघांना आणि ह्या चौघांना एकत्र आणायची जी काही जबाबदारी आहे ती तुमच्यावर टाकलेली आहे मी. दुसरीकडे आता जीवा व पार्थ हे ऑफिसमध्ये असतात. जीवा या पार्थवर भडकतो. जीवा बोलतो की मला राहू दे ना एकट्याला, तू का सारखं सारखं सतावतोय तोच प्रश्न विचारून मला. तर पार्थ बोलतो की अरे दादा, तू कशाला एवढा त्रास करून घेतोय? तर ह्या त्रासाचं कारण मला नाही माहीत की काय आहे ते, हे मी नाही सांगू शकत. तू आता हे जे लग्न ॲक्सेप्ट केलेलं आहे तुला ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे. नेमकं तुला काय होतंय, का त्रास होतोय हे मला जाणून घ्यायचं आहे असं पण पार्थ या जीवाला बोलतो. त्यानंतर इकडे आता पार्थ या जीवाला विचारतो की तुझं व काव्याचं काय सुरू आहे नेमकं? आता जीवा लगेच खूप टेन्शनमध्ये येतो. जीवा बोलतो की काय बोलतो तू? तर पार्थ बोलतो की हो, तुमच्या दोघांच्या बाबतीत काय चालू आहे तेच मला काही समजेना. त्या कधी कधी विचित्र वागतात आणि तू पण कधी कधी विचित्र वागतो. नेमकं तुमच्या दोघांचं सत्य काय आहे ते मला समजायलाच पाहिजे. कधी कधी मी त्यांच्याशी कसं वागतो हे त्यांना नाही आवडत. रोज सकाळी ऑफिसला जाताना घराबाहेर मी त्यांची वाट बघत असतो आणि त्या समोरच्या कट्ट्यावरती जाऊन बसतात. काय तर तिथे क्लासरूम आहे म्हणे माझा. हे नेमकं काय प्रकार आहे त्यांच्या या वागण्यामुळे मला जाणवलं की त्या नक्कीच मूव्ह ऑन होतील असं पण इकडे पार्थ ह्या जीवाला सांगत असतो. जीवा, तुला माझ्याशी नसेल बोलायचं तर नको बोलू, परंतु तुझ्या मनात काय आहे एकदा नंदिनीला तू सांगून टाक. तू काव्याशी बोलतोस का? कर एक काम, मग बोल काव्याशी. तसंही मला वाटतं की तू काव्याशी बोलावं. तर पार्थ लगेच आता मोबाईल काढतो आणि बोलतो की मी त्यांना इथे बोलावून घेतो. तर जीवा बोलतो की नाही दादा, प्लीज असं काही करू नको, मला कोणाशीच बोलायचं नाही आहे. मिथून काकाशी सुद्धा नाही बोलायचं आणि काव्याशी सुद्धा नाही बोलायचं, मला एकट्याला जगू दे असं पण इकडे हा जीवा जो आहे तो पार्थसमोर हात जोडत बोलत असतो.
त्यानंतर इकडे आता नंदिनी जी आहे ती पार्थला कॉल करते आणि बोलते की मी आनंद निवासमधून निघते, मला जीवा हे घ्यायला येणार आहे. त्यावेळेस इकडे आता पार्थ बोलतो की बरं झालं मग, जीवाच्या गाडीमधील थोडंसं पेट्रोल तरी खर्च होईल. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की काव्या कुठे आहे, आपण एकदा जीवा आणि काव्या यांना सांगायला पाहिजे ना. अहो आज आपल्या लग्नाला 1 महिना कंप्लीट झालेला आहे, हे फक्त तुम्हाला व मला माहीत आहे, काव्या व जीवाला नाही माहीत काही, असं पण नंदिनी खूप खुश होऊन या पार्थला सांगत असते. तर पार्थ बोलतो की त्यांच्या जर लक्षात असतं तर त्यांनीसुद्धा तयारी केलीच असती ना, असं पण इकडे पार्थ ह्या नंदिनीला बोलतो. जाऊ दे, आपण त्यांना हे एक सरप्राईजच देऊयात. तर नंदिनी बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, जाऊ द्या, आपण नको सांगायला, तुम्ही दोघे घरी या, आपण भेटूयात नक्की घरी, असं पण नंदिनी ही पार्थला बोलते आणि फोन ठेवते. तेवढ्यामध्ये जीवा तिथे गाडीवरती येतो. तर नंदिनी बोलते की वा, एकच नंबर जीवा, खूप टायमिंगवर आले तुम्ही. अहो कुठे गेला होता तुम्ही, फिल्म बघायला गेला होता की काय, कुठली फिल्म बघितली ती सांगा मला अगोदर. तर जीवा बोलतो की गाडीवर बसा अगोदर. नंदिनी जी आहे ती आता जीवाच्या गाडीवरती बसते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवून आता इकडे लगेच गाडीवरती बसून जाते. दुसरीकडे काव्या जी आहे ती पार्थच्या जवळ येते आणि पार्थला बोलते की खाली उतरा ना, मागचा दरवाजा उघडा, माझ्या हातामध्ये दोन दोन केक्स आहे, मला नाही खाली उतरता येत, दरवाजा नाही उघडता येत. त्यावेळेस आता इकडे पार्थ हा गाडीच्या खाली उतरतो आणि दरवाजा उघडून केक ते आतमध्ये ठेवण्यासाठी काव्याला सांगतो. तर काव्या आता दोन्ही केक आतमध्ये ठेवते आणि दरवाजा लावून घेतो, परंतु ही काव्याची जी काही ओढणी आहे ती दरवाजामध्ये थोडीशी अडकलेली असते, हे पार्थच्या लक्षात येतं. आता पार्थ लगेच त्या ओढणीकडेच एकटक बघत राहतो, काव्या ही पार्थकडे बघत राहते. आता पार्थ पुन्हा थोडासा हसतो आणि बोलतो की तुमची ओढणी बघा खाली आलेली आहे, असं म्हणत पुन्हा आता जी काही ओढणी आहे ती या आपल्या हाताने थोडीशी आतमध्ये टाकतो आणि पुन्हा दरवाजा लॉक करून घेतो. त्यानंतर आता इकडे पार्थ लगेच बोलतो की चला निघूयात का आपण. तर काव्य बोलते की नाही नाही, थांबूयात आपण इथेच, थांबता का, आता ह्या जो काही केक आहे ना याचं पाणी आपण इथेच करूयात, असं पण इकडे ही काव्या ह्या पार्थला बोलते. तर पार्थ खूप हसत असतो. त्यानंतर पार्थ बोलतो की चला निघूयात आपण, केकचं क्रीम आहे ते वितळून जाईल, असं म्हणत आता पार्थ थोडासा हसतो आणि लगेच गाडीचा सीट बेल्ट लावून तेथून निघतो. इकडे घरामध्ये मालिनीची आता बर्थडे जी काही पार्टी असते त्याची तयारी सुरू असते. पिऊ काही बलून्स फुगवत असते. आता मालिनी बोलते की आता पटापटा कामं करा, आपली तयारी पूर्ण झाली पाहिजे. मिथून काका पण तिथेच असतात. आता विक्रमदादा तिथे येतात आणि विक्रमदादा जेवढे काही बलून्स फुगवलेले असतात त्यांच्याशी खेळू लागतात. आता मालिनी बोलते की अहो तुम्ही काही लहान आहेत का, लहान मुलासारखे फुगे उडवता का तुम्ही, असं पण मालिनी या विक्रमदादांना बोलते. तर इकडे आता मिथुन काका, विक्रमदादा आणि मालिनीताई यांची बडबड सुरूच असते. तर मिथुन काका बोलतात की अहो काय सुरू आहे तुमच्या दोघांचं. दुसरीकडे आता ही सर्व तयारी पूर्ण झालेली असते. मंजू छान साडी घालून तिथे तयार होऊन येते आणि सर्वांना विचारते की मी कसे दिसते.
तर इकडे विक्रमदादा जे असतात ते बोलतात की खूपच सुंदर दिसतेस मंजू तू. काव्या व पार्थ इकडे गाडीमध्ये असतात. तेवढ्यामध्ये आता पार्थने ब्रेक दाबलेलं असतं. काव्या बोलते की अहो थोडंसं हळूच ब्रेक दाबा ना थोडं. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की ते बघा मला काय दिसलं समोर तिथे, म्हणून मी ब्रेक दाबलं. आता या पार्थने पाणीपुरीच्या गाडीजवळ गाडी आणून थांबवलेली असते आणि इकडे ही काव्या खूपच खुश होते. काव्या बोलते की मला पाणीपुरी खूप आवडते बरं का, आरोशी आणि मी खूप पाणीपुरी खायचो आणि खूप कॉम्पिटिशन लावायचो कोण जास्त पाणीपुरी खात आहे, असं खूप काही जुन्या आठवणी जी आहे ती काव्या ह्या पार्थला सांगत असते आणि पार्थ सर्व काही ऐकत असतो. काव्या खूपच खुश झालेली असते. त्यानंतर इकडे आता हा काव्याला पार्थ बोलतो की मग खायची का पाणीपुरी? तर इकडे काव्या बोलते की मी खूप दिवसांची पाणीपुरी नाही खाल्ली. काव्या आणि पार्थ दोघे इकडे गाडीच्या खाली पाणीपुरी खाण्यासाठी उतरतात, परंतु तिथे काव्या थोडीशी नाराज होते. इकडे काव्या बोलते की नको मला पाणीपुरी. तर काव्या लगेच आता असं बोलल्यामुळे पार्थ बोलतो की तुम्ही तर आता बोललेत की पाणीपुरी खायची ना, आता का नाही बोलता, असं पण पार्थ त्या काव्याला बोलतो. त्यावेळेस इकडे पार्थ काव्याला बोलतो की मला पाणीपुरी खायची ती तुमच्यासोबतच खायची, नाहीतर नाही खायची, असं पण इकडे आता हा पार्थ या काव्याला बोलत असतो. पार्थ या काव्याला बोलतो की आजची जी काही पाणीपुरी आहे ही तुमच्यावर मी उधार ठेवणार आहे, बघा तुम्ही, असं म्हणत आता पार्थ पुन्हा गाडीमध्ये बसतो आणि गाडी चालू करून सीट बेल्ट लावून आता तिथून निघतो. इकडे पार्थ आणि काव्या व जीवा व नंदिनी हे सर्वजण घरी येतात. समोरचं डेकोरेशन बघून काव्या बोलते की हे काय सर्व आहे. तेव्हा आता पार्थ बोलतो की आज आपल्या लग्नाला 1 महिना कंप्लीट झालेला आहे, ती 1 महिन्याची जी काही पार्टी आहे आपली ती होणार आहे. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.